नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुढ्या तोरणे लावा ग, गुढ्या तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गावाला साऱ्या बोलवा ग. गुढ्या तोरणे लावा ग, गुढ्या तोरणे लावा ग, गवळणी तुम्ही या ग, गवळणी तुम्ही या ग. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गावाला साऱ्या सजवूया, वाण घेऊन नंदा घरी जाऊया, गावाला साऱ्या सजवूया, वाण घेऊन नंदा घरी जाऊया, वाण घेऊन नंदा घरी जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, नाचत बेभान होऊया, श्रीकृष्णाच्या संगतीत राहूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.